आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
मुंबई येथे राज्यव्यापी आंदोलनात मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले. मुंबई शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी तीन मार्च रोजी मुंबई येथे आंबेडकरी संघटना व सर्व पक्ष संविधान प्रेमी नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी आंदोलनात महाराष्ट्रातील मोठ्या मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभाग घेतला. सकाळपासूनच मुंबईच्या आझाद मैदानावर निळे ध्वज, पंचशील ध्वज घेऊन तसेच हातामध्ये फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो असा जयघोष करत मोठ्या प्रमाणात भीम भीमसैनिक आझाद मैदानात दाखल झाले. यावेळी आंदोलनाचे समन्वयक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्यासह मंचावर भिक्खू संघ यांची उपस्थिती होती. यावेळी या आंदोलनात विशेष उपस्थिती म्हणून मुंबई काँग्रेस कमिटीचे अध्यक्षा तथा खासदार वर्षाताई गायकवाड, माजी विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवार, परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सिद्धार्थ खरात मेहकर, पीआरपीचे राज्य सचिव गौतम मुंडे यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. आंदोलक विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि त्या पोलिसांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशा जोरदार मागणी यावेळेस उपस्थित सर्वच नेत्यांनी केली. तसेच सूर्यवंशी व वाकुडे परिवार यांना एक कोटीची मदत करून त्यांचे पुनर्वसन करावे आणि आंदोलनादरम्यान कॉम्बिन ऑपरेशन करून निरपराध भीमसैनिकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत ते मागे घ्यावेत अशी मागणी यावेळी सर्वच मान्यवरांच्या वतीने करण्यात आली. मान्यवरांच्या भाषणानंतर शेकडो भीमसैनिकांनी मंत्रालयावर मोर्चा नेला असता आझाद मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर हा मोर्चा अडवण्यात आला. यावेळी पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये बराच वेळ संघर्ष पाहायला मिळाला. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, पोलिसांवर कारवाई केलीच पाहिजे, सरकारचा जाहीर निषेध अशा घोषणा या आंदोलनकर्त्याच्या वतीने करण्यात आल्या. यानंतर एका शिष्टमंडळाने मंत्रालयात भेट देऊन निवेदनही सादर केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
आंदोलनाची दिशा आपण पाहिलं असेल, विधिमंडळाचे गटनेते विजय वडेट्टीवार साहेबांच्या नेतृत्वात आणि राहुल पाटील असतील, सिद्धार्थ खरात असतील, या आमदाराच्या सोबत आम्ही इंदिरा भवनाला घेराव घालायला निघालो होतो. आम्हाला पोलीसवाल्यांनी इथं अडवलेलं आहे आणि आमचं जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार आहे.
जाणीवपूर्वकच थांबवण्याचा प्रयत्न आहे का? कारण लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करून निवेदन देणार आहेत, घेराव घालणार आहे.
हे गृह आम्ही गृहमंत्र्याला विनंती केली होती, सकाळपासून आंदोलन चालू होतं. आमच्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आम्ही विधान भवनाला घेराव घातलेला आहे. जाऊ जाऊ आम्हाला इथं पोलिसांनी अडवलेलं आहे. पण महाराष्ट्राचे विरोधी पक्षाचे जेवढे आमदार आहेत ते उद्या सरकारला जाब विचारणार आहेत. हाऊसमध्ये आम्ही इथं थांबलेलो आहेत, आम्हाला सीपीने वगैरे बोलवलं आहे, पण आम्ही मुख्यमंत्र्याचा प्रतिनिधी किंवा मुख्यमंत्र्याशी आम्ही निवेदन देणार नाही, ते तुम्हाला सांगतो.
सैनिक म्हणाले की बरोबर दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, जाऊ देत नाहीत, आम्हाला येऊ देणार, आम्हाला बोलू देणार.
पोलीसवाले सर्व पाहिलं असं किती प्रचंड बंदोबस्त लावले आहे. सकाळपासून याला माहित होतं, भीमसैनिक हजारो संख्येने इथं आझाद मैदानावर दाखल झालेले आहेत आणि सरकार आम्हाला घाबरून पोलिसाला पुढं करत आहे. आणि ही जोपर्यंत न्याय सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडेला मिळणार नाही, कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये जे भीमसैनिक आमचे मारले गेले त्यांच्या आर्थिक मदत आणि त्यांचे खोटे गुन्हे वापस होणार नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे.
ज्या तऱ्हेने सूर्यकांत सूर्यवंशीवरती हल्ला झाला. खरं तर ती घटना जर तुम्ही बघाल तर घटनेमध्ये तुम्हाला दिसेल पहिल्यांदा काय झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरचं असलेलं संविधान, ज्याची प्रतिकृती एका व्हिमसिकल माणसाने, एका मानसिकदृष्ट्या ज्या विचित्र माणसाने, विकृतीने त्या ठिकाणी तोडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही अनुयायी आहोत. त्यांच्या विचारामुळे आणि त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. जर देशाच्या संविधानाच्या बाबतीत देशाचे पंतप्रधान बोलतात की देशाच्या संविधानाला हात लावला तरी त्याचा जर आहे तर आपल्याला आत्महत्या करावी लागेल, मग देशाची प्रतिकृती ज्याने तोडली संविधानाची, त्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विरोधामध्ये आंदोलन निघालं की बाबा प्रतिकृतीची तोडली त्या व्यक्तीला शासन व्हावं. मुळात ती प्रतिकृती तोडली त्यावेळी सरकारने जबाबदारी घेऊन त्या व्यक्तीला अटक करायला पाहिजे होती, त्याच्यावरती गुन्हे करा दाखल करायला पाहिजे होता. परंतु संविधानाच्या प्रतिकृती तुटल्यानंतर सुद्धा सरकारने ज्या वेळेला त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, ज्या तऱ्हेने त्याला मानसिक रुग्ण म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिथल्या लोकांनी, आंदोलकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलनामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांना जेलमध्ये टाकून त्या ठिकाणी मारहाण झाली. बरं, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मल्टिपल इंजुरीच्या माध्यमातून त्याचा मृत्यू झाला हा प्राथमिक अहवाल त्या ठिकाणी मिळाला. आणि ज्या वेळेला प्राथमिक अहवाल तुमचा सांगतो की मल्टिपल इंजुरीच्या माध्यमातून त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही सातत्याने स्टेटमेंट चेंज करता, तुम्ही विधानसभेमध्ये खोटं बोलता. माझं तर सातत्याने सांगणं आहे की या देश, या राज्याला ना स्वतःचा एक गृहमंत्री असला पाहिजे. दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस यांनी खोटं बोलण्याचं काम केलं विधानसभेमध्ये. त्यांनी सांगितलं की हा जो मृत्यू झाला हा जुना आजार आहे, श्वसनाचा विकार आहे, जेव्हा की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे, सरकारी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे की हा मल्टिपल इंजुरीमुळे मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाची चौकशी न करता पुन्हा आंदोलकांना त्रास देण्याचं काम केलं, त्याच्यामध्ये दुर्दैवाने वाकोडेजींचा सुद्धा मृत्यू झाला.